पुण्यातील मुठा नदीवर वसलेल्या ओंकारेश्वर मंदिरात दरवर्षी शिवरात्रीचा उत्सव अगदी जल्लोषात देखील साजरा होत असतो. यंदा देखील शिवरात्रीचा उत्सव जो आहे त्याची तयारी आता जवळपास पूर्ण होतीये. मी सध्या ओंकारेश्वर मंदिर परिसरात आहे आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी उद्या जो सण साजरा होतोय खरं तर त्याची तयारी जी आहे ती आता पूर्ण होतीये. रांगोळी काढली गेलेली आहे, बॅरिकेडिंग केलेलं आहे, ज्या ज्यामुळे भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये. या ठिकाणी उन्हाचा त्रास होत असल्यामुळे वरती आपण जर पाहिलं तर संपूर्ण ठिकाणी मंडप जो आहे तो देखील टाकण्यात आलेला आहे. होमकुंड जे आहे ते देखील त्याची तयारी जी आहे ती देखील पूर्ण झालेली आहे. पूजेचं साहित्य जे आहे ते देखील मांडलं गेलेलं आहे. नेमका उद्याचा उत्सव कसा असणार आहे याची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत ओंकारेश्वर मंदिराचे काही विश्वस्त आहेत, अ, सर पुजारी आहेत. सर, काय उद्याची माहिती आहे? उद्या आपण दरवर्षीप्रमाणे जसं पहाटेपासूनच सगळे विधी सुरू करतो, उद्याची तयारी कशी असणार?
उद्या सकाळी साधारण पहाटे पहिल्या प्रहराला मंदिर उघडलं जातं. आमची पूजा होते पुजाऱ्यांची. त्यानंतर सर्वांना दर्शनासाठी पहाटेपासूनच मंदिर हे खुलं राहतं आणि पहाटेपासून खरं तर गर्दी सुरू होते आणि एक इथं दर्शनाची जी लाईन असते ती जवळजवळ बरीच बरीच मोठी असते. वर्षाचा हा वार्षिक आपला उत्सव आहे शंभू महादेवाचा आणि त्या निमित्ताने या ठिकाणी भरपूर भाविक पुणे शहराच्या आजूबाजूच्या भागातनं सुद्धा दर्शनाला येत असतात.
ऐ- ऐतिहासिक मंदिर आहे, इतिहास खूप मोठा आहे. या निमित्ताने प्रसादाचा एक मोठा अ, जे काम असतं ते देखील तुम्ही दरवर्षी करत असता. प्रसादाचं काय वैशिष्ट्य आहे?
देवस्थानतर्फे या ठिकाणी साबुदाण्याच्या खिचडीचा प्रसाद तसंच भक्तांकडनंही काही रा दूध, केळं, राजगिऱ्याच्या वड्या वगैरे असं या ठिकाणी वाटप दिवसभर होत असतं.
भाविकांसाठी मंदिर उद्यापासून किती वाजता उघडं होईल?
साधारण पहाटे साडेचार साडेचार नंतर मंदिर उघडलं जाईल. ते रात्री रात्र बारा एकपर्यंत मंदिर उघडं असतं.
तर आपण बघू शकतो की जी महाशिवरात्रीसाठी जी तयारी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली असून उद्या सकाळी पहिला सगळे विधी झाले की भाविकांना सकाळी चार ते साडेचारच्या दरम्यान हे मंदिर सगळ्यांसाठी खुलं होईल. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.